नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण बघत आहात आपली न्यूज. दिनांक सोळा दहा दोन हजार पंचवीस रोजी umroli येथील महादेव मंदिरामध्ये एका नराधमाने शिवपिंडीच्या अ, कळसामध्ये बॉयलर चिकनचे तुकडे टाकले होते आणि त्या त्या नराधमाचा, त्या इस्माचा शोध पालघर पोलीस अथक परिश्रमाने घेत होतात. अखेर त्यांना यश प्राप्त झालं आहे. दिनांक सव्वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेचार ते पाचच्या सुमारास त्या पथकाने यश प्राप्त केलेलं आहे आणि त्या न नराधमाला अटक केलेली आहे. त्या व्यक्तीला काल या पालघर पोलीस पथकाने मुसंड्या त्याच्या आवळलेल्या आहेत आणि बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पालघर बोईसर रोडमध्ये umroli या गावामध्ये रस्त्याला लागून असलेल्या महादेव मंदिरामध्ये एक संध्याकाळी सहाच्या सुमारास काही चिकन किंवा मांसाचे तुकडे टाकल्याची बातमी समोर आली. माहिती मिळताच त्वरित घटनास्थळी सर्व टीम्स आणि मी स्वतः आम्ही रवाना झालो. एकंदरीत सर्व तपास आणि तांत्रिक पुराव्यांच्या आधारे काल दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी आम्ही आरोपी सागर पाटील राहणार दहिसर त मनोर यास आम्ही ताब्यात घेतले आणि सदर व्यक्तीने ऑनलाईन गेमिंगमध्ये पैसे हरल्याच्या रागातून आणि आधी तो देवाची पूजा करत असायचा आणि त्यातून त्यांनी काही देवाकडे काही मागणं केलं होतं आणि ते पूर्ण न झाले अशा त्या आणि त्या दिवशी सोळा तारखेला तो काही ऑनलाईन गेमिंगमध्ये पैसे हरला अशा एकंदरीत कारणातून त्याने ती कृत्य केलं असल्याचं त्यांनी पोलिसांसमोर कबुली दिलेली आहे. त्या अनुषंगाने त्याला काल अटक केली आणि त्याला तीन दिवसाची पोलीस कोठडी न्यायालयाने सुनावलेली आणि पुढील तपास हा पालघर पोलीस स्टेशनचे ए पी I Malhar Thorat करत आहेत.
सर, कायदा कोणकोणत्या त्याच्या घटना लागली, कलम कोणकोणते लागले?
त्याच्यामध्ये धार्मिक भावना दुखावणे हे कलम आपण त्यात गुन्ह्यामध्ये लावलेले आहे आणि त्या अनुषंगाने तपास सुरू आहे.
धन्यवाद. कॅमेरामॅन सुनील शिरासह सिद्धेश जाधव, आपली न्यूज, पालघर.